क्रांतिकारकांच्या भूमिका असतील, अशा भूमिका करायला मला नेहमीच आवडतं. पण एका सोल्जरची एका अशी भूमिका करायला पहिल्यांदा मिळाली, त्यामुळे डेफिनेटली इंटरेस्टिंग आहे. पण त्याहीपेक्षा इंटरेस्टिंग पार्ट हा आहे की अं, भूमिका जर आता सिनेमाचा एक ग्राफ असतो आणि तो जनरली मराठी सिनेमा आपण विचार केला तर एक दीड महिन्यात शूटिंग त्याचं पूर्ण रॅपअप होतं, संपतं. पण हा सिनेमा गेली चार वर्ष शू शूट होत होता. दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवात झाली, अ, तेव्हा मी जस्ट सिम्बा करून आलो होतो आणि अ, त्याचा लुक वेगळा होता. So we started on a different look. मग अ, कोविडचा कालखंड गेला, मग चित्रपट बंद पडतोय का काय असं वाटलं. पण अ, घनश्यामजी लकीली परत उभे राहिले, ते परत आले, परत त्यांनी चित्रपटाला सुरुवात केली. मध्ये परत गॅप पडली कारण काही फायनान्शियल गोष्टींना त्यांना सामोरं जावं असं जा जायला लागलं. परत त्यातून ते उभे राहिले आणि परत त्या चित्रपटाला सुरुवात झाली. करत करत चार वर्ष ऑलमोस्ट हा सिनेमा शूट होत होता. त्यामुळे कुठेतरी त्या सिनेमाचा ग्राफ मेंटेन करण्यापेक्षाही त्या कॅरेक्टर्सचा प्रवास, एक दिसण्याचा प्रवास सुद्धा जो असतो, जो दरवर्षी तुमचं दिसणं काही ना काही आणि तुमची पर्सनॅलिटी बदलत जाते, काही त्याच्यात गोष्टीत त्या चेंज होत जातात. सो ते करणं वॉज मोर चॅलेंजिंग, कारण अ, नाहीतर काय होतं, नाहीतर फ्रेम आता कुठलीही फिल्म तुम्ही जर over the period of four years करत असाल तर ती ना फेजेसमध्ये तुम्हाला जुनी वाटायला लागते. सो हा चॅलेंज मला वाटतं मोहनजींना आमच्यापेक्षाही जास्त होता, कारण दोन हजार एकोणीसचा लुक जो असेल सुरुवात केलेला तो मेंटेन करणं का आत्ताचा करणं, काय करायचं ती फ्रे कारण ती फिल्म आत्ता रिलीज होताना ती फ्रेश दिसली पाहिजे. सो ते सगळं म्हणजे मला खरं तर हॅट्स ऑफ टू मोहनजी, कारण अ, आमच्यापेक्षा त्यांच्यासाठी this was a bigger challenge. पण अ, सगळ्यांनी हे खेचून आणलंय, आता बघू त्याचा रिस्पॉन्स काय येतो.
अ, खूप छान एक्सपिरियन्स होता आणि अ, या चित्रपटामध्ये मी एका फौजीची पत्नीची भूमिका साकारते आहे. मी सुरुवातीलाच अ, आपले जे फिल्मचे डिरेक्टर आहेत, प्रोड्युसर आहेत घनश्याम येडे सर यांना मनापासून धन्यवाद म्हणते की इतका छान रोल त्यांनी माझ्या वाट्याला दिला की अ, म्हणजे जसं तुम्ही आता trailer मध्ये बघितलं की त्याच्यात माझं एक वाक्य आहे की अ, फौजीच्या घरची लक्ष्मी व्हायला सुद्धा नशीब लागतं आणि ते नशीब का आहे किंवा अ, ते का इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला चित्रपटात बघायला मिळेल. म्हणजे मी कायम असं म्हणते की फौजी हे अ, लाखात एक असतात, पण त्यांची अ, त्याची जी पत्नी असते तर ती दहा लाखात एक असते.
रिअल स्ट्रगल हे खरं तर त्याच्या कुटुंबाचं असतं, कारण अ, स्वतःचा सगळा संसार सोडून, स्वतःच्या सगळ्या कुटुंबाचा त्याग करून तो देशसेवेसाठी आपण सुरक्षित राहावं म्हणून लढत असतो. त्यामुळे तू लढ, आम्ही सपोर्ट करतोय, आम्ही मागे आहोत, तू कुठल्याही गोष्टीची काळजी करू नकोस, अशी त्याची पत्नी खंबीरपणे त्याला अ, साथ देत असते, सांगत असते आणि म्हणून तो एक स्ट्रॉंग सपोर्ट घेऊन खरं तर लढत असतो. त्यामुळे इतक्या स्ट्रॉंग भूमिकेसाठी घनश्याम सरांनी माझी निवड केली, यासाठी मी सरांचे मनापासून आभार मानते. आणि इतके तगडे सगळे स्टारकास्ट आहेत, म्हणजे सौरभ दादा आहे, अ, संजय खापरे सर आहेत, नागेश भोसले सर आहेत, अनेक सर आहेत, अ, अनेक सिनियर ॲक्टर्स आहेत, अरुण नलावडे सर आहेत आणि इतक्या सगळ्या मोठ्या स्टारकास्टसोबत काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे खूप छान वाटतं एक कलाकार म्हणून. फिल्म तर खूप अप्रतिम आहे, सगळे सॉंग्स खूप छान आहेत आणि जो फाईट सिक्वेन्स आहे तो सुद्धा खूप छान. आत्ताच फाईट फाईट मास्टरबद्दल सौरभ दादाने सांगितलं की तो खूप छान डिझाईन केला आहे. मला असं कायम वाटतं की लव्ह स्टोरी रिलेटेड किंवा नॉर्मल टिपिकल स्टोरीज घेऊन खूप दिग्दर्शक उभे राहतात, पण अशा वेगळ्या धाटणीचे विषय आणि असे वेगळे चित्रपट अ, तयार करावेत हे खूप कमी दिग्दर्शकांना वाटतं आणि त्यातलेच आमचे अ, दिग्दर्शक घनश्याम येडे सर आहेत.